ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिललाईन पोलिसांनी तांत्रिक पद्धतीने लोकांचे चोरीला गेलेले मोबाईल शोधून शनिवारी ते त्यांच्या मालकांना परत केले. हरवलेले मोबाईल परत मिळाल्याने लोक खूप खुश झालेत आणि पोलिसांचे आभारही व्यक्त केले. यावेळी अंबरनाथचे ACP Suresh Barde हेही उपस्थित होते. हिललाईन पोलिसांनी एकूण 23 मोबाईल फोन संबंधितांना परत केले असून त्यांची किंमत अंदाजे 2.25 लाख रुपये आहे. नागरिकांमध्ये पोलिसांबद्दल विश्वास निर्माण करण्यासाठी वरिष्ठ अधिकारी व नागरिकांच्या उपस्थितीत लोकांना विधिवत मोबाईल परत करण्यात आले. यावेळी ACP Suresh Barde म्हणाले की, चोरीसारख्या घटनांचा पर्दाफाश करण्यासाठी पोलीस सज्ज असले तरी नागरिकांनीही सतर्क राहण्याची गरज आहे.
2 जनवरी से लेकर 8 जनवरी तक पुलिस रेजिंग डे सप्ताह जो मनाया जा रहा है, उसके तहत आज हिललाइन पुलिस स्टेशन में पिछले 2 महीने में जो 23 मोबाइल के गुने दर्ज हुए थे, उन गुने में जो मोबाइल है वो आज लोगों को वापस किए हैं. रेजिंग डे के तहत स्कूल में जाकर पुलिस डिपार्टमेंट के बारे में या फिर हम जनता की सेवा के लिए कैसे तत्पर है, इसके बारे में मालूमात दी जा रही है और पुलिस और जनता रिलेशन बढ़कर जो पुलिस को जनता की तरफ से मदद होनी चाहिए या पुलिस की तरफ से तुरंत मदद जनता को होनी चाहिए, इसके बारे में कार्यक्रम लिए जा रहे हैं.
तर मोबाईल मुद्देमालच्या व्यतिरिक्त आणखी पण मुद्देमाल का परत केलेला आहे?
बरोबर. आज जरी नसला तरी आपल्याला आठवत असेल, एक महिन्यापूर्वी टाउन हॉलमध्ये जो कार्यक्रम झाला होता, त्या कार्यक्रमामध्ये भरपूर मुद्देमाल यापूर्वी देखील परत केलेला आहे आणि भविष्यात देखील पोलिसांकडनं ज्या ज्या गुन्ह्यांची उकल होईल तो मुद्देमाल जास्त दिवस पोलीस स्टेशनमध्ये न ठेवता कायदेशीर बाबींची प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तो ताबडतोब जनतेला दिला जाईल, याबाबत दक्षता घेत आहोत.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.